नमस्कार मंडळी, Maitra shabdanche या यूट्यूब चॅनलतर्फे मी संगीता जोशी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलला सुरू होऊन अजून एक महिना सुद्धा झालेला नाही आणि तेवढ्या अल्पावधीतच तुम्ही सर्वांनी जो भरघोस प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे ते पाहून मी आणि माझी एडिटर सखी संगीता क्षत्रिय हिला मनापासून आनंद झालेला आहे. आम्ही तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो. अनेक कॉमेंट्स आल्या, त्यामध्ये एक कॉमेंट अशी आली होती की कुसुमाग्रजांची कविता सादर करा. बाणेदार, प्रखर देशभक्त आणि प्रतिभावंत कवी कुसुमाग्रज. आज आपण त्यांची कविता ऐकणार आहोत, प्रेम म्हणजे. ऐकूया कुसुमाग्रजांची रचना प्रेम म्हणजे. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा रहा, मोरासारखा छाती काढून उभा रहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद काय करतील, डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनु बांधील काय, डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनु बांधील काय. उन्हातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत, उन्हातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत, फार फार तर 12 महिने बाई बसेल जुळत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय, नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत राहणं, प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं, प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावर खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावर खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा नभापर्यंत पोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. शब्दांच्या या धुक्यात अडकू नकोस, शब्दांच्या या धुक्यात अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. शब्दांच्या या धुक्यात अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं, उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं.
काय तडफदार कविता आहे, काय आवेश आहे. अजूनही कुसुमाग्रजांची कविता आपल्याला मोहिनी घालते. कविता आवडली ना मंडळी? मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आणखीन कोणाच्या कविता ऐकायला आवडतील मला कळू द्यात, आपण त्या नक्की पेश करूयात. परत भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.